उल्हासनगर-४ परिसरातील तीव्र पाणी टंचाई व विविध नागरी समस्यांबाबत आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी आयुक्त मनीषा आव्हाळे यांच्यासोबत सखोल चर्चा केली. गेल्या अनेक दिवसांपासून नागरिक पाणी टंचाई, रस्त्याची खराब स्थिती, सार्वजनिक शौचालयांची दयनीय अवस्था, धोकादायक झाडे आणि इमारती यांसारख्या समस्यांना तोंड देत आहेत. यावेळी आमदार गायकवाड यांनी पाणी टंचाई संदर्भात महत्त्वाचे मुद्दे मांडलेत. सेक्शन 29, सेक्शन 30 आणि सेक्शन 31मध्ये कमी दाबाने येणारा किंवा पूर्णपणे बंद असलेला पाणीपुरवठा, नेताजी पंप हाऊसनेच जुने व निकामी झालेले पंप तसेच नवीन उच्च क्षमतेचे पंप बसवण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी अधोरेखित केलं आहे. सीताराम नगरमध्ये आमदार निधीतून सुरू असलेल्या पाईपलाईन कामाला अडथळा आणणाऱ्यांविरोधात पोलीस बंदोबस्ताची मागणीही त्यांनी केली. वारंवार होणाऱ्या गळतीमुळे हजारो लिटर पाणी वाया जात असून लिकेज थांबवणे आणि जीर्ण पाईपलाईन बदली करणे गरजेचं असल्याचंही त्यांनी नमूद केले. तसेच खोदकामानंतर अपूर्ण अवस्थेत सोडलेले रस्ते व कलवटे त्यांना तातडीने पुनर्बांधणी व्हावी अशीही मागणी करण्यात आली. याशिवाय धोकादायक झाडांची तात्काळ कापणी, कॅम्प नंबर 4 मधील खड्डेमय रस्त्यांची दुरुस्ती, स्वच्छ व कार्यक्षम सार्वजनिक शौचालयांची उपलब्धता, गरजूंसाठी अल्पदरात डायग्नोस्टिक सेवा, धोकादायक इमारतीमधील रहिवाशांसाठी ट्रान्झिट कॅम्पची गरज, शौचालयातील सांडपाण्यामुळे होणारे घरांचे नुकसान, भ्रष्टाचार झालेल्या विकास कामांची चौकशी करण्यासाठी समिती नेमण्याची मागणी या सर्व विषयांवर चर्चा झाली. या चर्चेवर आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून सर्व मागण्यांवर लवकरात लवकर कारवाई केली जाईल असे स्पष्ट आश्वासन दिले. नागरिकांच्या प्रश्नांसाठी सहज राहून आवाज उठवणं हे आमदार सुलभा गणपत गायकवाड यांचं कर्तव्य आहे. प्रशासनाच्या माध्यमातून योग्य निर्णय घेऊन नागरिकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी मी कटिबद्ध आहे, असं आमदार सुलभा गणपत गायकवाड यांनी सांगितले. Bureau report, Janshakti, Ulhasnagar.